आता आम्ही चवदार तळ्याच्या इथं आलो. गांधरपालेपासून एक काही अंतरावरतीच आहे, 1-2 किलोमीटर मे बी असेल. हे ते ठिकाण आहे जिथे बाबासाहेबांनी 20 March 1927 रोजी पाण्याचा सत्याग्रह केला. आपण त्या ठिकाणी आहोत. आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
मी Rohan पवार आज एक ऐतिहासिक आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ घेऊन येत आहे. मित्रांनो, चवदार तळ्याचा सत्याग्रह इतिहासात प्रसिद्ध आहे. या सत्याग्रहाला महाडचा सत्याग्रह असेही म्हणतात. काही लोकांच्या मते या तलावामध्ये 14 विहिरी असल्यामुळे याचं नाव चवदार तळे असे पडले आहे. 20 मार्चला महाड सत्याग्रहाची आठवण म्हणून समता दिवस साजरा केला जातो. महाडचा सत्याग्रह नेमका काय आहे, त्या दिवशी समता दिवस का साजरा केला जातो, चवदार तळ्याचा इतिहास काय आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची या लढ्यात कोणती महत्त्वाची भूमिका होती, याविषयी जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, रायगड जिल्ह्यातील महाड येथे सार्वजनिक तळ्याचे पाणी अस्पृश्यांना घेता यावे म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 20 मार्चला सत्याग्रह केला. हा सत्याग्रह महाडचा सत्याग्रह म्हणून ओळखला जातो. भारतीय जातीव्यवस्थेमुळे अस्पृश्यांना उच्च जातीय हिंदूपासून वेगळे ठेवण्यात आले होते. अस्पृश्यांना तळ्यातून पाणी घेण्याची परवानगी नव्हती. तळ्याचे पाणी सर्वांसाठी खुले व्हावे आणि अस्पृश्यांना त्याचा वापर करण्यात यावा यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सत्याग्रह केला. तसेच या लढ्याची आठवण तसेच समतेचं प्रतीक म्हणून दरवर्षी 20 मार्च हा दिवस समता दिवस म्हणून साजरा केला जातो. महाड शहर सत्याग्रहासाठी निवडले गेले कारण इथे उच्च जातीय हिंदूंनी धोरण प्रत्यक्षात आणण्यासाठी तयारी दाखवली होती. मित्रांनो, सुरेंद्रनाथ टिपणीस नगरपालिकेचे प्रमुख होते. त्यांनी सर्व सरकारी संपत्ती सार्वजनिक ठिकाणी अस्पृश्यांसाठी खुली केली आणि त्या निमित्ताने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सभा घेण्यासाठी आमंत्रण दिले. त्यावेळी स्त्री पुरुष म्हणून सुमारे 5000पेक्षा जास्त या सभेला आणि नंतर चवदार तळ्याचे पाणी प्यायला आले होते. बाबासाहेब म्हणतात, हा संघर्ष केवळ पाण्यासाठी नसून मूलभूत हक्कासाठी आहे. चवदार तळ्याचे पाणी प्यायल्याने तुम्ही आम्ही अमर होणार अशातला भाग नाही आहे. चवदार तळ्यावर जायचं ते केवळ तळ्याचे पाणी पिण्याकरता नाही, इतरांप्रमाणे आम्हीही माणसे आहोत हे सिद्ध करण्याकरता. अशा रीतीने पहिले बाबासाहेबांनी त्या तळ्याचे पाणी चाखले आणि नंतर त्यांच्या अनुयायांनी. मित्रांनो, 20 मार्चचा सत्याग्रह झाल्यानंतर हा प्रश्न सुटला असेल का? काय वाटतं तुम्हाला? तर उत्तर आहे नाही.
या उलट बाबासाहेब तिथून निघून गेल्यानंतर लोकांना मारहाण झाले. अस्पृश्य लोकांनी तळ्यातील पाणी घेऊन तळे प्रदूषित केले असे मत समाजातील काही उच्चवर्णीय लोकांनी व्यक्त केले. त्यानंतर तळे शुद्ध करण्यासाठी गोमूत्र आणि शेण वापरले गेले. ब्राह्मणांनी मंत्रपठण केले. त्यानंतर तळे उच्च जातीच्या पिण्यासाठी योग्य असल्याचं घोषित करण्यात आलं. यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी डिसेंबर रोजी महाड येथे दुसरी परिषद घेण्याचे ठरवले, पण काही उच्चवर्णीय यांनी ते तळे खाजगी मालमत्ता सांगून आंबेडकरांवरतीच गुन्हा दाखल केला. हे प्रकरण न्यायालयात असल्यामुळे त्यांचा सत्याग्रह चालू ठेवता आला नाही. अस्पृश्यांना तळ्यामधून पाणी पिण्याचा अधिकार आहे असा निर्णय मुंबई उच्च न्यायालयाने डिसेंबर 1937मध्ये दिला आणि हा सत्याग्रह यशस्वी ठरला. भारतीय राज्यघटनेने या देशात सर्व जाती धर्माला समान हक्क प्रदान केला. मित्रांनो, असा हा चवदार तळ्याचा इतिहास मी या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तूर्तास आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. पुढचा व्हिडिओ आमचा गांधारपाले बुद्ध लेणी इथला आहे, सो तो पण नक्की पहा, तो पण लवकरच येईल. मित्रांनो, तुम्ही जर चवदार तळ्याला भेट देत असाल तर तुमच्या जेवणाची व्यवस्था ही अतिशय मुबलक दरात होईल. चवदार तळ्याजवळ 2 मिनिटाच्या अंतरावरती तेजस्विता हॉटेल आहे. जेवणाची क्वालिटी खूप छान आहे. ह्या हॉटेलचा व्हिडिओ मी माझ्या मित्राने बनवला आहे, तो मी याच्यासोबत जोडत आहे, तोही तुम्ही पाहून घ्या. आणि सध्यासाठी रजा द्या. Bye bye.
कारण आम्ही पण आता या ठिकाणी जेवण केलेलं आहे. तर तुम्ही या ठिकाणी महाड या ठिकाणी जर आलात चवदार तळ्याला भेट द्यायला, तर तुम्ही या हॉटेलमध्ये नक्की भेट द्या. जेवणाची थाली पण खूप सुंदर अशी आहे, बघू शकता. नीट आणि क्लीन आहे हॉटेल. भाऊ, जेवण कसं आहे इथलं? छान आहे ना? हो.
नाही.
नक्कीच या इथे जेवायला. तुम्ही जेवायला आलात, कसं वाटतं इथं जेवण तुम्हाला?
एकदम फर्स्ट क्लास.
पण जेवणाची चव गेली, खूप मस्त चव आहे इथे जेवणाची.
हा, एकदम आपल्या घरगुती असते जेवण, घरगुती मसाले वगैरे.
घरगुती आहे ना? ओके.
हा, महाडमध्ये फेमस आहे खूप. हा.
हो का?
हा.
चालेल, धन्यवाद.
Thank you.
तुम्ही पण आलात कधी महाड चवदार तळ्याला भेट द्यायला तर नक्कीच या हॉटेलमध्ये व्हिजिट करा. खूप सुंदर असं जेवण आहे इथे. हे आमचे हॉटेलचे मालक आहेत. काय नाव आपलं? प्रमोद खैरे. हे आमचे हॉटेल मालक आहेत. नक्की तुम्ही आणि खूप उत्तम अशी सेवा करतात आमच्या कस्टमरना पण, आणि खूप छान जेवण झालं. खूप धन्यवाद साहेब इथं आल्याबद्दल. आम्हाला पण जेवण मस्त झालं तुमचं. चला भेटू.